नमस्कार, मी आरती. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डायघर गावात अजगरला वाचवण्यात सर्परक्षकांना यश. झपाट्याने वाढत असलेले शहरीकरण, डोंगर पोखरून गोडाऊन तयार करणे व अन्य कारणामुळे हिंस्र प्राणी मानवी वस्तीजवळ येत आहेत. अशातच रात्री कल्याण शीळ फाटा रोडवरील डायघर गावाजवळ बंद असलेल्या कंपनींना जागेवर व भंगारवाल्याच्या दुकानालगत लाकडाखाली बसलेला
अंदाजे 14 ते 14.5 फूट आणि 35 किलो वजनाचा इंडियन रॉक पायथन अजगर आढळून आला. स्थानिक गावकरी त्याला मारणार इतक्यात काही जागरूक नागरिकांनी सर्परक्षकांना बोलविले. पलावा सिटीमध्ये राहणारे विशाल कंथारिया, विजय राजभर, महेश मोरे, संतोष पंडागळे व अन्य सर्परक्षकांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तातडीने जागेवर उपस्थित झाले. भारतीय अजगर सापाची सुखरूप सुटका करून स्थानिक वनविभाग अधिकारी दर्शन मिरकुटे यांच्या मार्गदर्शनाने शासकीय सोपस्कार पूर्ण करून जंगलात निसर्गमुक्त करण्यात आला. तसेच बचाव कार्य पूर्ण करताना खूप गर्दी जमा झाली होती. त्यामुळे अजगर सारखे मोठे जीव लुप्त होत आहेत. त्यामुळे प्रशासनाने भारतीय अजगर हा अनुसूची 1 मध्ये समाविष्ट केला आहे. या जीवाची हत्या करणे, तस्करी करणे गुन्हा आहे. परंतु अंधश्रद्धेमुळे सापाची मोठ्या प्रमाणावर हत्या करण्यात येते, अशी माहिती देण्यात आली. यापुढे कुठेही वन्यजीव आढळल्यास हॅलो फॉरेस्ट 1926 या टोल फ्री हेल्पलाईनवर संपर्क करा, तसेच सर्परक्षकांची मदत घ्या, अशी माहिती ज्येष्ठ सर्परक्षक विशाल कंथारिया यांनी उपस्थित जनसमुदायाला जनजागृती करत दिली.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.